सिंह राशीच्या लोकांनी लक्षात ठेवावं, जून महिन्यात तीन ठिकाणी जाणं टाळा, नाहीतर परिस्थिती गंभीर होऊ शकते. नमस्कार मित्रांनो, आजच्या या विशेष आणि आयुष्य बदलणाऱ्या कार्यक्रमात तुमचं मन पूर्वक स्वागत आहे. सावध व्हा, राहूने तुम्हाला इशारा दिला आहे. जून दोन हजार पंचवीसचा महिना तुमचं आयुष्य नरक बनवू शकतो. जर चुकूनही तुम्ही जून महिन्यात त्या तीन ठिकाणी पाय ठेवलात तर तुमचं संपूर्ण सुख, शांती, समृद्धी शत्रूंच्या हवाली होईल. तुमचं धन हॉस्पिटलमध्ये खर्च होईल. जमत काम बिघडेल आणि तुमचं आयुष्य संकटांनी भरलेलं होईल. हे ऐकून अंगावर शहारा आला ना? म्हणून मित्रांनो, ही व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत लक्षपूर्वक बघा, नाहीतर तुमच्या विनाशाला दुसरं कोणी नाही, फक्त तुम्ही स्वतः जबाबदार असाल. सगळ्यात आधी या व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये खरमन ठेवून जय बजरंगबली लिहा आणि जर अजून चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. जे लोक हे करतील त्यांच्या जीवनात महाबलीची कृपा राहील आणि कुणीही त्यांचं काहीही वाकड करू शकणार नाही. सिंह राशीच्या मित्रांनो, जून दोन हजार पंचवीसचा महिना तुमच्यासाठी अतिशय नाजूक आहे. राहू तुमच्या पंचम भावात आहे, जो तुमच्या धन, आरोग्य आणि भविष्याचा कारक आहे. राहू शुभ फल देण्याच्या मूडमध्ये नाही, तो फक्त संकट निर्माण करू इच्छितो. आणि सगळ्यात धोकादायक म्हणजे ती तीन ठिकाणं जिथे तुम्ही नकळत जातात तीच तुमच्या बर्बादीचं कारण ठरतात. त्या ठिकाणांची नकारात्मक ऊर्जा तुमच्या मनावर असा परिणाम करेल की तुम्ही चुकीचे निर्णय घ्याल, रागात बोलून स्वतःचं नुकसान कराल आणि शत्रू त्यांच्या यशात यशस्वी होतील. पण घाबरण्याचं कारण नाही. गुरुजी आज तुम्हाला त्या तीन ठिकाणांविषयी सविस्तर माहिती देतील जिथे जून महिन्यात जाऊ नये आणि एक रामबाण उपायही सांगतील जो राहूच्या प्रत्येक प्रकोपाला निष्फळ ठरवेल आणि शनिदेवांच्या कृपेने तुमचे जीवन सुखसमृद्धीने भरून जाईल. पण यासाठी तुम्ही ही व्हिडिओ शांत मनाने, कोणालाही न सांगता शेवटपर्यंत पाहिली पाहिजे, कारण हे संपूर्ण जग तुमच्यावर जळतं. लोक तुम्हाला पुढे जाताना पाहू इच्छित नाहीत. ते मुद्दाम तुम्हाला चुकीच्या मार्गावर नेतात. पण जर तुम्ही आजची व्हिडिओ मन लावून पाहिलीत तर राहू काहीही करून तुम्हाला नुकसान करू शकणार नाही. सिंह राशीच्या मित्रांनो, तर चला वेळ न दवडता त्या तीन ठिकाणांविषयी जाणून घेऊ. पण त्याआधी एक गोष्ट लक्षात ठेवा, ही तीन ठिकाणं इतकी गोपनीय आहेत की याबद्दल कुणालाही सांगू नका, ना मित्रांना ना नातेवाईकांना. ही गोष्ट फक्त तुमच्या मनात ठेवा.
जर तुम्ही या जागांपासून दूर राहिलात तर जून दोन हजार पंचवीस मध्ये तुमच्या जीवनात ती सर्व सुख येतील ज्याचे तुम्ही खरे अधिकारी आहात. पहिली जागा म्हणजे तिथे जाऊ नका जिथे भांडण, झगडा चालू असतो. मित्रांनो, जून महिन्यात अशा कोणत्याही ठिकाणी जिथे लोक एकमेकांशी भांडत असतील, ओरडत असतील किंवा मारहाण चालू असेल, तिथे थांबू नका. तुम्हाला ओळखीचा कोणी असो वा अनोळखी, तुम्ही तिथे थांबू नये. अनेकदा रस्त्यात आपण पाहतो की दोन लोक किंवा दोन गट भांडत आहेत. आपण मजा बघायला गाडी थांबवतो किंवा कोणी आपला माणूस वाटला तर मध्ये पडतो. पण गुरुजी सांगत आहेत की ही तुमची सगळ्यात मोठी चूक ठरेल. राहू तुमच्या आरोग्यावर आणि मनावर लक्ष ठेवतो आहे. जर तुम्ही तिथे थांबलात तर तुमचं फक्त आरोग्य बिघडणार नाही, तर तुम्ही मोठ्या अडचणीत अडकू शकता. गोष्ट मारहाणीपर्यंत जाऊ शकते, जखम होऊ शकते, खूनखराबाही होऊ शकतो. त्यामुळे तुमचा संपूर्ण महिना वाया जाईल. तुमचे सगळे प्लान्स, सगळे स्वप्न धुळीला मिळतील. बेड रेस्ट करावा लागेल किंवा त्याहूनही वाईट, जेलची हवा खावी लागेल. सिंह राशीच्या मित्रांनो, तुम्ही तर मनाने साधे, सज्जन लोक आहात. अन्याय सहन होत नाही तुम्हाला. पण जून महिन्यात स्वतःच्या भावनांवर नियंत्रण ठेवा. कुठे भांडण दिसलं तर थांबता पुढे निघा. हे तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठीच योग्य आहे. सिंह राशीच्या मित्रांनो, दुसरी जागा म्हणजे अशा घरांमध्ये किंवा ठिकाणी जाऊ नका जिथे तांत्रिक क्रिया होत असतात किंवा नकारात्मक ऊर्जा असते. मित्रांनो, काही लोक असे असतात ज्यांच्याशी तुमचं जमत नाही. लहान सहान गोष्टींवरून वाद होतो. तुम्ही ऐकलं असेल की अमुक एक व्यक्ती तंत्र मंत्र करतो. जरी तो त्याच्या घरात काहीही करत असेल, तुम्हाला काय? पण जर तो तुमच्या आसपास किंवा तुमच्या घरात येऊन अशा गोष्टी करतो तर त्याचा वाईट परिणाम तुमच्यावर होतो. अशा लोकांच्या घरी जून महिन्यात चुकूनही जाऊ नका. त्यांच्या घरचं पाणीही पिऊ नका, कारण त्यात नकारात्मक ऊर्जा भरलेली असते. अनेकदा कार्य, पार्टी किंवा शेजारी असल्यामुळे आपल्याला त्यांच्या घरी जावं लागतं. पण गुरुजी सांगत आहेत की अशा घरात पाय ठेवल्याने सिंह राशीच्या मित्रांनो, तुमचे चांगले कर्म नष्ट होतात. नशीब बदलतं. तुम्ही चिडचिडे होता, चुकीचे निर्णय घेता आणि कुटुंबाशी भांडण करता. विशेषतः जून महिन्याच्या अमावस्येला, जेव्हा नकारात्मक ऊर्जा शिखरावर असते. अशा ठिकाणांपासून लांब राहा.
जांच लागलं तर लोखंडी वस्तू जसे की चाकू किंवा अंगठी बरोबर ठेवा. त्याऐवजी मंदिर, गुरुद्वारा किंवा सात्विक जागा जिथे सकारात्मक ऊर्जा मिळते तिथे जा. मित्रांनो, तुमचे शत्रू जून महिन्यात फारच धूर्त आहेत. एखादा जवळचा व्यक्ती बनून तुम्हाला अशा जागी घेऊन जाईल जिथे तुमचं नुकसान निश्चित आहे. तो तुमच्या साधेपणाचा फायदा घेईल. विशेषतः ते लोक जे तुमच्या आईवडिलांची अवहेलना करतात किंवा चुकीचा सल्ला देतात त्यांच्यापासून दूर राहा. तुमच्या आसपास काही असे लोक असू शकतात जे तंत्रमंत्राच्या गोष्टी करतात. त्यांच्या घरी जाऊ नका. त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नका. तुमचं हस्तंखेलत कुटुंब यांच्यामुळे उद्ध्वस्त होऊ शकतं. सिंह राशीच्या मित्रांनो, तिसरी जागा म्हणजे अशा जागांवरून जाऊ नका जिथे टोनाटोटका, काळी जादू किंवा तांत्रिक गोष्टी ठेवलेल्या असतात. मित्रांनो, रस्त्यात, चौकात, वळणावर किंवा गल्लीत निंबू, मिरची, भोपळा, पूजेची थाळी किंवा जळता दिवा दिसला तर सावध व्हा. लोक त्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी हे ठेवतात, विशेषतः अमावस्या किंवा पौर्णिमेला. जर तुम्ही चुकून त्यावर गाडी घातली, पाय ठेवला किंवा स्पर्श केला तर त्या टोटक्याची सगळी नकारात्मक ऊर्जा तुमच्यावर येईल. विशेषतः जून महिन्याच्या अमावस्येला रात्री बारा नंतर तर अशा जागा, स्मशान किंवा कब्रस्थानाजवळही जाऊ नका. अमावस्येच्या रात्री वाईट शक्ती प्रभावी असतात आणि तुम्ही सहज त्यांचा बळी बनू शकता. सिंह राशीच्या मित्रांनो, तुमचं आधीच आयुष्य जबाबदाऱ्या, कर्ज आणि तंगीने भरलेलं आहे. त्यात अजून कुणाचं संकट अंगावर आलं तर कल्पना करा किती मोठं ओझं तुमच्या डोक्यावर येईल. रस्त्यात अशा गोष्टी दिसल्या तर मोबाईल बाजूला ठेवा. रस्ता बदला आणि त्या जागी जाऊ नका. जर आवश्यक कामासाठी बाहेर जावं लागलं तर कोणासोबत तरी जा आणि लोखंडी वस्तू बरोबर ठेवा. आणि हो, जून महिन्यात मुद्दाम अशा चुका करू नका, नाहीतर चांगलं भाग्य असूनही तुम्हाला द्रदर भटकावं लागेल.